अंबरनाथ नगरपालिकेसाठी मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी रात्री अंबरनाथ शहरातील प्रभाग क्रमांक 28 मध्ये दोन जणांना पैशाची पॉकेट वाटत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले. यानंतर या दोन जणांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी भरारी पथकाच्या ताब्यात दिले. अंबरनाथ पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. भाजपच्या उमेदवाराकडून हे पैसे वाटप केले असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे.
मी सायली कांबळे, JP हार्मनीची रहिवासी आहे. मी बाहेरून आली तर मी बघितलं इथे खूप गर्दी आणि गोंधळ चालू होता. तर मला कळलं की BJPचे हे शिर्के आणि ठुबे इथे पैसे वाटण्यासाठी आले होते. तर मी त्यांना काही न बोलता मी बाजूला इथे उभी असताना त्यांचे अजय पाटील आणि रवी पाटील यांची काही माणसं, सचिन पाटील, तुषार रोकडे, तुषार पाटील, अक्षय पाटील हे सगळे आले असता मी सचिन पाटीलला विचारलं की चांगल्या पद्धतीने तुम्ही मतं घ्यायची ना, हे पैसे वाटून तुम्ही का असं करताय? तर सचिन पाटील माझ्या अंगावर धावून आला आणि मला बोलतो तू कोण विचारणारी? म्हटलं मी ह्या बिल्डिंगची रहिवासी आहे, त्याच्यामुळे मला हा प्रश्न विचारण्याचा हक्क आहे. तर हे पूर्णपणे चुकीचं झालं आहे, तर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
नाव काय तुमचं? हा? तुमचं नाव?
प्रणव शेट्टी.
काय करता तुम्ही? दोघंच जण काय करता तुम्ही?
इकडे ह्या बिल्डिंगमध्ये एका व्यक्तीला भेटलो, त्यांना लिस्ट बनवून ठेवलं त्यांना.
हां हां,
तोपर्यंत आम्ही इकडे आपली काम करायला गेलो. त्या पावत्या पण त्या दादांना दाखवल्या, त्या पावत्या त्यांनी दिल्या परत.
दाखवा बघूया पावती.
साहेब त्याच्या खिशामध्ये बघा पैसे आहेत, पावते आहेत.
पैसे आहेत आम्ही आलो.
हा, पैसे वाटणे आले, दाखवा.
लाईट चालू करा. हे बघा, पावती खोलून दाखव, पावती खोलून दाखव.
बघा मेजर, खोलून दाखवा ना.
मेजर पावती खोला लावा त्याला.
खोला खोला मेजर.
पावत्या खोला.
बाकीचे पाठीवाला हो.
पर्ची पण खोल, पर्ची खोल,
जरा एकाने शूटिंग करा ना.
पर्ची खोल. कोणाची पर्ची आहे? पर्ची कोणाची चेक करा.
परिचय ये रे, फिटिंग करा.
जवळ घ्या, जवळ घ्या, कॅमेरा जवळ घ्या.
दुसरं काय नाव? नाव ओळखतो का? संजय विश्वनाथ निकम कोण आहेत? हा, भारती संजय निकम. हे काढा ना, हे काढा ना तुम्ही. काय आहे दुसरं दाखवा तुम्ही. हे दाखवा, हे काय?
हे सगळे नाव आहेत या बिल्डिंग मधले आहेत का? गजानन, गजानन मडेलकर, मांडळकर,
कांबळे. ओ कांबळे, कांबळे, ओ कांबळे.
ऋषिकेश किरण पवार, किरण हरिचंद्र पवार.
हे जरा
हे बिल्डिंग मधले आहेत का माणसं?
सांगा, सांगा नाव.
कोण कोण आहेत याचं खरं?
अरे इनको सब पता है, सेक्रेटरी वगैरे.
ऋषिकेश किरण पवार,
वरती एफ आयला
किरण हरिचंद्र पवार, हरिचंद्र डावल पवार.
भेट लागलेले आहे. मी त्या बिल्डिंग मध्ये राहतो. ओके, हा काय, हा माझी बायको आहे ना, इकडून येत होते.
बिल्डिंग मध्ये आता.
मी तुम्हाला सांगतो काय आलं ते.
जी जी नावं घेतली ती या.
माझी
अजून दाखव, पैसे दाखव. अजून चिठ्ठ्या दाखव.
चिट्ट्या दाखवा, चिट्ट्या, चिट्ट्या दाखवा,
अजून चिठ्ठ्या दाखव. चिठ्ठ्या दाखव ना, असेल ना
यांच्या खिशात पण चिठ्ठी आहे.
दाखवा.
यांना पण द्या चिठ्ठी.
पैसे अजूनच साहेब.
शूटिंगमध्ये यांना पण घ्या.
माझे पैसे ते माझेच पैसे, मी यांच्यावर आलो.
पैसे अजून असतील,
सर, या खिशात बघा.
दाखवा.
मोबाईल नंबर.
द्या ना, त्या बाहेर काढा, सगळं दाखवा ना. फोन कोणाचे आहेत बघा.
कोणाची आहेत बघा. फोनमध्ये पण त्याला कॉलिंग वगैरे आलेली आहे.
मागच्या खिशात.
कोणी पाठवलंय, काय पाठवलंय.
बघू आता काय करतो. एक मिनिट. हॅलो, हा मी काय बोलतो, इकडे यांचं ते वाटपसाठी कोणतरी आले, ते हे जे नाव आहे ते दोघं जण आहेत, दोन इसम आहेत बरोबर. त्यांच्याकडे पैसेही सापडले आणि त्यांच्या पक्षाचे जे मी आहे ते पण चिन्ह पण सापडले. कोणतरी ते रतन जेठानंद रोहन. हा हा बोला ना. हा, म्हणजे आम्हाला पुढे पैसे नंबर नाही ना माझ्याकडे नंबर. कोण आहे?